TAZA HALAAT न्यूजमधून आपले स्वागत आहे. माननीय खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांचे संपर्क कार्यालय, नांदेड. दिनांक 31 मे 2025, वार शनिवार. नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष स्व. हरिहरराव भोसीकर यांचे काही दिवसापूर्वी दुःखद निधन झाले. आज नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक संचालक मंडळाच्या सभेमध्ये त्यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. स्व. हरिहरराव भोसीकर यांनी बँकेसाठी केलेल्या कार्याची माहिती खतगावकर साहेब यांनी सांगितली. सोबत सहकारातील महामेरू आपल्यातून निघून गेला, त्याच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशा भावना व्यक्त केल्या. यावेळी माननीय खासदार तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांच्यासह आमदार तथा संचालक प्रतापराव पाटील चिखलीकर, खासदार तथा संचालक प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण, माजी आमदार तथा संचालक हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, संचालक प्रवीण पाटील, गोविंदराव शिंदे नागेलीकर, संचालक बाळासाहेब पाटील रावणगावकर, संचालक विजयसिंह देशमुख हाणेगावकर, संचालक कैलास देशमुख गोरठेकर, संचालक शिवराम लुटे, संचालक श्याम पाटील कदम, संचालक राजेंद्र नामदेवराव केशवे, संचालक व्यंकटराव जावळे, संचालक प्र. रामचंद्र मुसळे, संचालिका श्रीमती विजयाताई शिंदे, संचालिका सौ. संगीताताई पावडे, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजय कदम उपस्थित होते. ताज्या हालातला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू
Audio Jungle.